कशाचं असेल घरून तुम्ही करून आणायचं ते.
फोर फोर करू नको.
वाचायचं असेल तर वाचून आणायचं, लिहायचं असेल तर लिहून आणायचं. काय सांगितलं सरांना, वजाबाकी असेल तर वजाबाकी, बेरीज असेल तर बेरीज करून आणायची. सरला दाखवायची, सरची सही घ्यायची. ती वही रोज चांगली ठेवायची. आणि मी पाच तारखेला येणार आहे परत. आता सध्या तुमचं मी काय घेणार आहे, तुमचं लिहिता येतं वाचता येतं की नाही फक्त ओरली घेणार आहे. पण पुढच्या वेळेस आलो ना, आम्हाला सासनीने जसं सांगितलं की बा तुम्हाला या क्षमता तुम्हाला यायला पाहिजे. काय यायला पाहिजे? वजाबाकी यायला पाहिजे, बेरीज यायला पाहिजे, भागाकार यायला पाहिजे,
डस्टर काढ रे कार्तिक.
ठेवू सर.
लेखनामध्ये काय लेखा लिहिता आलं पाहिजे, काय तुम्हाला कोणत्या गणित आली पाहिजे, सारी आली पाहिजे. त्या क्षमतांनी मी घेणार आहे पुढच्या वेळेस. आता सध्या सासं ओरलच घेतोय मी तुमच्याकडे, नाव लिहितंय का तुम्हाला, वाचता येतंय का, एवढंच पाहणार आहे.
तुम्ही बसा सर.
पण पुढच्या वेळेस मी तुमचं डिटेल पाहणार आहे. आलं का लक्षामध्ये? आणि त्यामुळे तुम्ही वही कंप्लीट करायची दर महिन्याला.
पुस्तक द्या एक सर त्यांना, पुस्तक द्या एक.
ती तेवढी वही मला ती पाच तारखेला दाखवायची वही.
ते सर काय बोल राहिले तू?
मी परत पाच तारखेला येणार आहे.
बोल नको, रेकॉर्डिंग होते.
त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के साक्षर असले पाहिजे, म्हणजे तुम्ही लिहिता वाचता यायला पाहिजे तुम्हाला. हां, सर सांगतील तुम्हाला या क्षमता तुम्हाला यायला पाहिजे.
सर
ए
हां, तर त्यामुळं आता हे समर्थ कोण आहे?
भांड्यात फुटलं.
समर्थ सर व्हिडिओ चालू करायचा.
कसं काय रे?
पडेल.
सर व्हिडिओ चालू करायचा. समर्थ, तुझ तुझं नाव काय?
चालू चालू.
समर्थ बोलणार ना रे.
तुझ्या वडिलाचं आडनाव, वर्ग, शाळा, शाळेचं नाव
अंकुश पाटील. चौथा. प्राथमिक
केंद्रीय प्राथमिक शाळा रोहिलागड, वर्ग, कोण शिकवत तुला?
रोहिला. चौथा.
मार खाणार आहे तुम्ही सारेच. त्याला बोला एकदा.
टकले सर शिकवते. हा, तुला लिहिता येतं का? हा, तर तुझं नाव लिहून दाखवायचं मला.
ते पाहा दोन मिनिट.
हा,
सर लवकर
तुझं काय लिहून दाखवायचं?
सर मांडीने दुसरा डोळा पण फुटला.
नाव. फक्त सिंगल नाव लिहायचं. इकडे वर्ग कितवा आहे तुझा? चौथा ब. हा, तर इथं तुझं नाव लिहून दाखवायचं मला फक्त. हा, चला, तुझं याचं याचं लिहा.
नाव ले पटकन, पूर्ण नाव ले.
तुझं काय नाव आहे? वडिलाचं नाव, आडनाव, शाळा.
उमेश कुमार मनोहर भावे.
मोठ्यानं सांगत.
रोहिलागड.
अच्छा, कोण शिकवत तुला? टकले सर. हा, तुला वाचता येतं का पुस्तक घेऊन? हा, तुझं काय नाव?
यश
यश. वडिलाचं काय नाव?
अनिल
अनिल. आडनाव, वर्ग, शाळा
कांबळे. चौथी. केंद्र शाळा रोहिलागड.
रोहिलागड. हा, तुला कोण शिकवतं?
टकले.
रोज येतो का? हा, येतो का रोज?
त्याचं पुस्तक
हा, ठीक आहे. तुला नाव लिहिता येतं का? नाव लिहिता येतं? चल. हा, चल, तू वाचता येतं का?
सहा महिने दहा.
वाचून दाखव. कोणतं अक्षर आहे तुला?
ते तेच पोरं माग आहे सर, जे येत नाही ते.
हे काय?
अरे आता कोठे चा चाल चालला चालस
हम्म. हा हा, चाललं असं. हा हा हा
चाललास उन्हाच्या उन्हाच्या
पुन्हा पुन्हा
हा, हे
आ आई आईच्या ब बरोबर बरोबरने
बोलणे ते
नीट नीट पाय.
बोलणे ऐकायला मोना
ऐकायला. हम्म. हा, मोहन मोहन आहे ते.
काय नीट वाच.
मोहन घ घरी घरात न
हा, हे घरात. आता पुढच्या वेळेस चांगलं वाचता यायला पाहिजे. चौथीला गेला तू.
आता चालू केलं ना.
हा, चला पहिल्यांदा कोणता आहे? चल वाच, वाचून दाखव. चल. हा, पहिल्यापासून चल.
मोहन ढस मोहन ढसढसा रडू लागला.
हा, इकडे कुठं राहिलो बा? हा, वा वा, छान.
मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली, अरे राजा, नवीन शे शेताच्या शर्टाचा विषय निघाला म्हणून ही.
हा, पुस्तक. छान छान, तुला येतं वाचता. हा, येतं.
वाचता येतं गणित काही काही
इकडं रांगेत उभा राह. याला येतं बरं कसं, हे चांगलं आहे जरा. हा, हे चल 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 चल.
ह्यो ऊस तोडीला होता राजाचा हातात
हम्म, हे हे वाच हे. हा
एका मिनिटात आणि चपला न घालताच घे घराबाहेर
हा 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 हा. ठीक आहे, ठीक आहे. यांना येते सर, पण गती नाही एवढी, स्पीड नाही.
गती नाही.
याला सराव पाहिजे. तुला काय पाहिजे? सराव डेली पाहिजे.
साप्ताहिक रोज धडा वाचायचा एक एक घरी वाचतो.
हा हा, चल वाच.
तर आता बारा सुरुवात वाच.
हा, वाच तुम्ही सर. हा,
हा वाच.
मोहन ढ
हे इकडे जोरात. हा,
मो मोहनले हात
मोहनने येते. हा
नीट जे असेल तेच म्हणा सर.
मोहनने हात जोडून
हा हा.
पुन्हा एकदा शरी सॉरी म्हटले.
सॉरी.
ओके ओके, आलं लक्षात.
आमचे सगळे वाचून
आता काय आहे, तुम्हाला वाचता येतंय पण असं नाही म म त त त असं नाही करायचं. स्पष्ट वाचता यायला पाहिजे. किती चौथीला आले ना तुम्ही आता? आता पहिलीला राहिले.
सार्थक वाचून दाखव.
हा, चार वर्ष झाले ना तुम्हाला.
असं वाचता आलं म्हणजे योपा कसं वाचून दाखव.
नाही नाही नाही, असं नाही.
नागरे सर, याला पट्टी करायला जावं लागेल.
तर पुढच्या वेळेस काय करायचं तुम्ही आलं का लक्षामध्ये?
हा का? बरं, दोन मिनिट.
घेऊन जाऊ घेऊन जाऊ का?
पुढच्या वेळेस मला असं खडखड वाचता आलं पाहिजे. आलं का लक्षात? आता हे तुमचं झालं माहिती, एवढीच थोडी पाहिली.
जा, तुमचा वर्ग घेतो मग.
आता पुढच्या वेळेस तुम्हाला वाचता येतंय पण फक्त तुम्हाला काय गुतत गुतत वाचतात, अडखळत. तर ते पुढचं अडखळत नाही वाचता आलं पाहिजे.
सारखं वाचायचं.
खरं सा जेवढं झालं शिकवलं सरांनी तेच मी विचारील त्याच धड्यावर, आणि काय करेल, तुम्हाला खडखड वाचता यायला पाहिजे. ओके, यांचा फोटो घ्या सर. आता हे चांगलं.